मध्य प्रदेशमध्ये शिवराजसिंह चौहान यांच्या चेहऱ्यावर भाजपनं विधानसभा निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये भाजपला जबरदस्त यश मिळालं. भाजपला मध्य प्रदेशमध्ये एक हाती सत्ता मिळाली. आता मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान होणार असं सर्वांनाच वाटलं, कारण निवडणूक त्यांच्या चेहऱ्यावर लढवली गेली. चेहरा त्यांचा होता, नेतृत्वही त्यांचंच होतं. मात्र भाजपनं असा काही धक्का दिला की भल्या भल्या विश्लेषकांनीही बोट तोंडात घातली. शिवराजसिंह चौहान यांच्या मंत्रिमंडळामध्ये आरोग्यमंत्री असलेल्या मोहन यादव यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ भाजपनं टाकली. मूळ उज्जैनच्या असणाऱ्या यादव यांना महाकाल पावला असंही त्यावेळी म्हटलं गेलं. एवढंच काय तर राजस्थानमध्ये सुद्धा हेच घडलं. राजस्थानमध्ये भाजपचा मुख्य चेहरा म्हणजे वसुंधरा राजे. राजस्थानमधील भाजपवर वसुंधरा राजेंचं एक हाती वर्चस्व होतं. राजस्थानामध्ये काँग्रेसमध्ये अशोक गहलोत विरुद्ध सचिन पायलट असा संघर्ष सर्वांनाच ठाऊक आहे. मात्र भाजपमध्ये तसं काही नव्हतं. वसुंधरा राजे हाच भाजपचा मुख्य चेहरा. राजस्थानमध्ये निवडणुका झाल्या, भाजपला अनपेक्षित पण भारी यश मिळालं. आता मुख्यमंत्री मीच या आविर्भावात वसुंधरा राजे आल्या. इथेही भाजपनं असा काही डाव टाकला की सगळेच अचंबित झाले. कुणाच्या यादीतही नसलेल्या भजनलाल शर्मा यांना राजस्थानच्या मुख्यमंत्रीपदी बसवण्यात आलं. हे सांगायचं कारण काय, तर महाराष्ट्रातही महायुतीला विक्रमी बहुमत मिळालं आहे. यातही भाजपला ऐतिहासिक जागा मिळाल्यात. असं सगळं असूनही मुख्यमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाही. या निवडणुका एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेल्या, त्यामुळे शिवसेनेला मुख्यमंत्रीपद मिळावं असा दावा शिंदे गटाकडून सुरू आहे. तर 132 जागा मिळवलेल्या भाजपनं हा दावा खोडून काढलाय. महायुतीतील तिसरा पक्ष असलेल्या अजितदादांनी सध्या मौन बाळगलंय. खरी फाईट सुरू आहे ती भाजप आणि शिंदे गटातच. स्वतः एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला असला तरी त्यांच्या प्रवक्त्यांकडून अजूनही या चर्चेला हवा दिली जाते. भाजपच्या बाबतीत बोलायचं झाल्यास लोकसभा निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. या निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत या पराभवाची जबाबदारी घेतली. यानंतर फडणवीसांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला, कित्येक सभा घेतल्या, नरेटिव्ह पेरले. भाजपला थोड्या ना थोडक्यात तब्बल 132 जागा मिळाल्या आहेत. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण, हिंदू मुस्लिम वाद, रोजगार अशा अनेक मुद्द्यांवरून भाजपबद्दल लोकांमध्ये रोष असल्याचं जाणवत होतं. महाराष्ट्रात फोडाफोडीच्या राजकारणाला फडणवीसांनी बळ दिल्याचं सांगत त्यांना व्हिलन ठरवलं गेलं. राज्यात जे वाईट होतंय ते केवळ फडणवीसांमुळेच अशाही बातम्या पेरल्या गेल्या. परिस्थिती अशी होती की भाजपमध्ये कुणीही नेतृत्व करायला धास्तावलं नाही. मात्र फडणवीसांनी जशी लोकसभा पराभवाची जबाबदारी स्वीकारली तशीच त्यांनी विधानसभेचीही जबाबदारी खांद्यावर घेतली. सगळेच चक्रव्यूह भेदत फडणवीसांनी पक्षाला मोठं यश मिळवून दिलं. या सगळ्या गोष्टींमुळे देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री असतील हा दावा प्रबळ दिसला असला तरी अधूनमधून अनेक चर्चा सुरू आहेत. विनोद तावडे, पंकजा मुंडे, अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन यांच्या नावाची चर्चा मुख्यमंत्री पदासाठी सुरू झाली आहे. मध्य प्रदेश प्रमाणे भाजप महाराष्ट्रात ओबीसी पॅटर्न राबवेल आणि एखादा ओबीसी चेहरा मुख्यमंत्रीपदी बसवेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र या राज्याचा मुख्यमंत्री मराठा असावा असा सूर मराठा नेत्यांनी आवळला आहे.
या सर्व चर्चांमध्ये अचानक पुढे आलेलं नाव म्हणजे मुरलीधर मोहोळ. मुरलीधर मोहोळ म्हणजे पैलवान मोहोळ. संघातल्या मुशीत घडलेला पैलवान, नगरसेवक, महापौर, खासदार आणि पहिल्याच टर्ममध्ये थेट केंद्रीय मंत्रीपदी मिळवणाऱ्या मोहोळांचा स्ट्राईक रेट हा जबरदस्त आहे. सर्वसमावेशक मराठा चेहरा म्हणून मोहोळांचं नाव पुढे आलेलं आहे. मुरलीधर मोहोळांना केंद्रात ज्या खात्याचं राज्यमंत्रीपद मिळालंय त्या खात्याचे कॅबिनेट मंत्री स्वतः अमित शहा आहेत. त्यामुळे मुरलीधर मोहोळ अल्पावधीतच अमित शहा यांच्या पसंतीस उतरले. मोहोळांचं संघटन कौशल्यही जबरदस्त असल्याचं त्यांनी निवडणूक निकालावरून दाखवून दिले. पुणे जिल्ह्यातीलच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील पवारांच्या राजकारणाला कडवं आव्हान देणारा मराठा चेहरा म्हणूनही मोहोळांचं नाव पसंतीस उतरू शकतं. पश्चिम महाराष्ट्र सहकार क्षेत्राचं जाळं मोठं आहे. भाजपला या नेत्यांनाही ताब्यात ठेवायचंय. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातला असा चेहरा मुख्यमंत्रीपदी बसवल्यास भाजप अनेक गणितं सोडवू शकेल. या सर्व चर्चा सुरू असल्या तरी स्वतः मुरलीधर अण्णांनी यावर स्पष्टीकरण दिलं आहे. या सगळ्या चर्चा निरर्थक असल्याचं मोहोळ यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आपण निवडणुका लढल्याचं मोहोळ यांनी स्पष्ट केलंय. असं असलं तरी कुठल्या क्षणी काय होईल हे सांगता येत नाही. भाजप धक्का देईल की फडणवीसच मुख्यमंत्री होतील, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. असेच विषय पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.